कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय का कोकणातील वेगवान न्यूज चॅनल केके के, -के न्यूज कोकण पालकमंत्री पदाचा जो केला आहे रायगडच्या विशेष पदाचे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे आपलं पालकमंत्र्यांचं पद पालकमंत्री म्हणून रायगड जिल्ह्याचं हे स्वप्न अपूरच राहणार का कारण एकंदरीत सगळं वातावरण बघताय कारण <coughs> सव्वीस जानेवारी असेल पंधरा ऑगस्ट तो महत्वाचा दिवस असतो प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे आमदारांच्या तरी आयुष्यात अशा वेळी आपल्याला जाणीवपूर्वक टाळलं जातंय असं नाही काय कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं त्यांना झेंडा दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळाला अशातला भाग नाही आहे परंतु आताची ती वेळ नाही आताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतो एकंदरीत आता एक मंत्री वातावरण या दृष्टीने राज्याने आपली काही यंत्रणा राबवायची भविष्य <coughs> तशी जर वेळ आली तर ते राबवायचे ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबतंय आहे परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची का काय मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मात्र परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरीत आलो रायगड जिल्ह्याचे आहे रायगड जिल्हा हो। समुद्र समुद्रकिनारी आम्ही रत्नागिरी अशा समुद्रकिनाऱ्याच्या दृष्टीने वेगवेगळं असं काय आपण स्थानिक आमदार किंवा मंत्री म्हणून राबवणार आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे कारण अशा अनेक मग ते मँग्रोव्ज वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या नापिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोव्हचं काय करायचं आणि जे पाणी खारंच शिरते ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमचे प्लॅनिंग आहे शरद पवार कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला फलोदयन जिल्हा म्हणून जाहीर केला होता आज आपण त्या खात्याचे मंत्री रत्नागिरी जिल्ह्यासाठी फलोदयासाठी आपण काय वेगळं कार्यक्रम राबवणार का आताच मी सांगितलं मग अशी कृषीचा मेळा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लावड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे सर कोकणात विशेषतः रत्नागिरीला शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा रोज रोज पडणारे रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित ये आपण ते हा आमच्या त्याच्यामध्ये दे, वेगवेगळे वेग वेग प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल भोर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु पर चाहिए मेहनत लगन और भरोसा और इसी भरोसे के साथ टैबा कैटर एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन जैसे वेडिंग के लिए प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कॉन्टेक्ट करें